नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या भारतातील युवा वर्ग अभिमानानं भारताच्या महान संस्कृतीचं पालन करत आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा तरुणांवर विश्वास.
मैं ये भी देख रहा हूं कि पीढ़ी दर पीढ़ी हमारे संस्कारों के आगे बढ़ने का जो क्रम है, वो भी कितनी सहजता से आगे बढ़ रहा है. आप देखिए, जो हमारी मॉडर्न युवा पीढ़ी है, ये कितने श्रद्धा भाव से महाकुंभ से जुड़े रहे, दूसरे उत्सवों से जुड़े रहे हैं. आज भारत का युवा अपनी परंपरा, अपनी आस्था, अपनी श्रद्धा को गर्व के साथ अपना रहा है. अध्यक्ष जी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराला तीर्थस्थळाचा दर्जा. छत्रपती शिवाजी महाराज मंदिर लोकार्पण सोहळ्यातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
या मंदिराच्या परिसराला या ठिकाणी तीर्थस्थळाचा दर्जा हा तात्काळ देण्यात येईल आणि या ठिकाणच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे करण्यात येतील. आणि एवढंच नाही तर एक जे आपल्याला रस्त्यांचं योग्य जाळं या ठिकाणी तयार करायचं आहे, मी पीडब्ल्यूडी ला सांगतो, पीडब्ल्यूडी ने तात्काळ आपल्या मंदिर समितीशी संपर्क करावा आणि कुठून कुठून आपल्याला योग्य रस्ते तयार करता येतील जेणेकरून या मंदिरात येणं सुगम होईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. भिवंडी वाडा रस्ता तर आपण करतोच आहे, त्यात काय अडचणी आहेत त्या आपण दूर करू, पण इथे येण्याकरता भाविकांना अतिशय योग्य रस्त्याने येता यावं याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. अरे तुम्ही एवढं मोठं काम उभं केलेलं आहे, हे तर फार छोटीशी गोष्ट तुम्ही आम्हाला सांगतात, ही गोष्ट निश्चितपणे आपण या ठिकाणी करू.
सर्व राजकीय पक्ष, संघटना आणि नागरिकांनी पोलीस विभाग आणि प्रशासनाला सहकार्य करावं. नागपुरातील घटनेबद्दल माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
विरोधी पक्षांनाही माझी विनंती आहे की या घटनेला पॉलिटिकल पाहू नये, राजकीय बघू नये. या घटनेला त्या ठिकाणी समाजकंटकाकडून जी घटना झाली आहे ते मुख्य आरोपी असतात, याचा समाजाचा किंवा राजकीय दोष नसतो. त्यामुळं सरकार म्हणून सर्वांनी याच्यामध्ये एफर्ट घेतलेले आहे. विरोधी पक्षांनी सुद्धा यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जे काही बयानबाजी केली आहे त्यांनाही माझी विनंती आहे की या घटनेला राजकीय करू नये, पॉलिटिकल करू नये. पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याकरता सर्व पक्षांनी काम करायचं आहे. नागपूरमधल्या सर्व पक्षाला मी विनंती करतो, सर्व एन जी ओला विनंती करतो, सर्व संघटनेला विनंती करतो, सर्व राजकीय पक्षांना, छोट्या मोठ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो आहे की आपण सर्वांनी पोलीस प्रशासनाला सरकारला सहकार्य करावं आणि आपल्या नागपूर शहराचा सांस्कृतिक, पारंपरिक आपली विरासत, आपला संबंध, आपला सलोखा कायम ठेवावा अशी विनंती मी नागपूरच्या सर्व समाजाला, जनतेला करतोय.
इटलीतील ट्युरिन येथे झालेल्या स्पेशल ऑलिम्पिक जागतिक हिवाळी खेळांमध्ये तेहतीस पदके जिंकून भारताचं नाव उंचावणाऱ्या भारतीय खेळाडूंचं पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांनी केलं अभिनंदन. आता बातमी संघटन पर्वाची. आदरणीय मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या अद्वितीय नेतृत्वामुळे प्रभावित होऊन भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय गिरीश महाजन आणि महाराष्ट्राचे इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा विभाग मंत्री माननीय अतुल सावेजी यांच्या नेतृत्वात अनेक लोकांनी भाजपा परिवारात जाहीर प्रवेश केला. या सर्वांचे मनापासून अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. ऐसी घटना पर राजकीय बयानबाजी नहीं होनी चाहिए. नागपुरातील घटनेबद्दल माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांचा विरोधकांना सल्ला.
नहीं, पॉलिटिकल कॉन्फ्रेंस मैं कॉन्फ्रेंस नहीं कहूंगा, लेकिन ये घटना को लेकर राजनीतिक बयान नहीं आनी चाहिए, ये घटना को राजनीतिक नहीं लेनी चाहिए. ये घटना जिन लोगों ने की है उन पे कड़ी कार्रवाई होनी चाहिए. ये शासन का भी मत है, पुलिस भी वहां पहुंच रही है, लेकिन ऐसी घटना को पक्ष और विपक्ष मिलकर, शासन और विपक्ष मिलकर दोबारा ऐसी घटना ना हो, इसके लिए काम करना चाहिए.
आदरणीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महायुती सरकारनं महाराष्ट्र राज्यातील विविध क्षेत्रात पहिल्या शंभर दिवसात अभूतपूर्व कामगिरी केली आहे. त्यासाठी आदरणीय Devendra Fadnavis यांचं अभिनंदनाचा ठराव करणं अपेक्षित आहे. माध्यमांशी बोलताना भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी सांगितलं.
प्रियाताई या टी आर पीसाठी नेहमी बोलत असतात, त्यामुळे त्यांच्या या सगळ्या गोष्टीकडे किती लक्ष द्यावं हे तुम्ही आम्ही सर्वांनी ठरवलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र विकासामध्ये थांबणार नाही. पारदर्शकदृष्ट्या येणाऱ्या पूर्णच्या पूर्ण सरकारमध्ये काम होईल हे आदरणीय देवेंद्रजी ज्या पद्धतीने सांगतायत, शंभर दिवसामध्ये त्यांनी कोणत्या दिशेने पावलं उचलली त्याच्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा ठराव करणं हे अपेक्षित आहे.
देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या विकसित भारत आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या विकसित महाराष्ट्राच्या दृष्टिकोनानं प्रेरित होऊन आज अर्थातच एकोणीस मार्च रोजी भाजपा प्रदेश कार्यालय येथे भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांच्या उपस्थितीत डॉक्टर सान्वी जेठवाणी यांच्या नेतृत्वात तेवीस जिल्ह्यातील तृतीय पंथांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. सर्वांचे मनापासून अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
आता महाराष्ट्र भाजपा एक कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.